नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं तरुण उद्योजक या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पी एम किसान योजना याची नोटीस लागलेली आहे की या शेतकऱ्यांना याचा फायदा मिळणार नाही, ते बघूया आपण मित्रांनो पुढे. मित्रांनो, इथं बघू शकता, माननीय पंतप्रधान दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वाराणसी येथून पी एम किसानचा विसावा हप्ता जारी केला आहे. पी एम किसान नोंदणीकृत शेतकऱ्यांसाठी ई के वाय सी अनिवार्य आहे. ओ टी पी आधारित E K Y C P M Kisan पोर्टलवर उपलब्ध आहे किंवा बायोमॅट्रिक आधारित ई के वाय सीसाठी जवळच्या सी एस सी केंद्राशी संपर्क साधता येईल. महत्त्वाची सूचना दिलेली आहे मित्रांनो. विभागाने काही संशयित प्रकरणे ओळखली आहेत जी पी एम किसान योजनेच्या मार्गदर्शक तत्वामध्ये नमूद केलेल्या वगळण्याच्या निकषांतर्गत येऊ शकतात. यामध्ये उदाहरणार्थ एक दोन दोन हजार एकोणावीस नंतर जमिनीची मालकी घेतलेली शेतकरी, म्हणजेच तुम्ही एक दोन दोन हजार एकोणावीस नंतर जमीन जर खरेदी केलेली असेल तर तुम्हाला तो लाभ मिळणार नाही आहे मित्रांनो. दोन नंबर बघू शकता, ज्या प्रकरणामध्ये कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्यांना लाभ मिळत आहे, उदाहरणार्थ पती पत्नी दोघेही प्रौढ सदस्य आणि अल्पवयीन इत्यादी, प्रत्यक्ष पडताळणी पूर्ण होईपर्यंत अशा प्रकरणाचे फायदे तात्पुरते रोखण्यात आले आहे. अधिक माहितीसाठी शेतकऱ्यांना P M Kisan website, mobile ॲपच्या न्यू फीचरनुसार स्टेटस, के वाय सी किंवा किसान ई मित्र चॅटबॉटवर त्यांची पात्रता स्थिती तपासण्यासाठी विनंती करण्यात येत आहे. मित्रांनो मित्रांनो बघून घ्यायचं आहे, भरपूर शेतकऱ्यांना दोन तारखेला पी एम किसानचा हप्ता जमा झालेला आहे, काहींना होत आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंटमध्ये सांगा. भेटूया मित्रांनो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.